नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. चॅम्पियन ट्रॉफीनंतर आता आयपीएलचा 18वा हंगाम सुरू होणार आहे. येत्या 22 मार्चपासून केकेआर विरुद्ध आरसीबीच्या सामन्याने स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. आज आपण मुंबई इंडियन्सचा संपूर्ण संघ पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. Mumbai Indians ही आयपीएल इतिहासातील सर्वात यशस्वी आणि लोकप्रिय संघ असला तरी गेल्या काही वर्षात मुंबई पलटणला चमकदार कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळे यंदा या 18व्या मोसमात चाहत्यांना पलटणकडून धमाकेदार कामगिरीसह ट्रॉफीची अपेक्षा नक्कीच असणार आहे. मुंबई इंडियन्सने लिलावात अनेक दिग्गज खेळाडूंवर बोली लगावली. तर असा असणार आहे 18व्या हंगामासाठी मुंबई इंडियन्सचा संपूर्ण संघ. हार्दिक पंड्या कर्णधार, रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, Jofra Archer, Naman Dhir, Robin Minz, Karn Sharma, Ryan Rickelton, Deepak Chahar, Allah Ghazanfar, Will Jacks, KL Sreejith, Reece Topley, Mitchell Santner, Raj Angad Bawa, V Satyanarayan, Bevon Jacobs, Vignesh Puthur, Arjun Tendulkar, Corbin Bosch आणि अश्विनी कुमार. तर मित्रांनो, कसा वाटला मुंबईचा संपूर्ण संघ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.